सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये गेले दीड महिना सातत्याने ज्या पाची तालुक्यामधल्या नेते, कार्यकर्ते, सर्व सभासद या सर्वांनी परिश्रम घेतले, ते सर्व नेते, सर्व जाणकार, सुज्ञ मतदार, त्याच पद्धतीनं हितचिंतक सर्व मतदार भगिनी, त्याच पद्धतीनं विशेषतः आज या विजयाच्या उत्सवामध्ये सामील झालेले सर्व तरुण कार्यकर्ते, उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, आपल्या कारखान्याची पंचवार्षिक निवडणूक संपन्न झाली आणि यामध्ये आदरणीय यशवंतरावजी चव्हाण साहेबांच्या विचाराची पाठराखण करणारा सर्व सभासद वर्ग हा पी डी पाटील पॅनलच्या पाठीशी उभा राहिला. बावन्न वर्षाचा कारखान्याचा इतिहास आहे. आदरणीय पी डी पाटील साहेबांच्यावर आदरणीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी सर्व जबाबदारी सोपवली आणि त्यांनी ती तितक्याच तडफेनं, जिद्दीनं, चिकाटीनं संकट आले असताना सुद्धा अखेरपर्यंत त्यांनी पार पाडली. नंतरच्या काळामध्ये आपणा सर्वांच्या सहकार्यामुळं, त्याचप्रमाणे आदरणीय पी डी पाटील साहेबांच्या आशीर्वादामुळं मला या कारखान्याचा संचालक म्हणून काम करायची संधी मिळाली. ब्याण्णव ते शहाण्णव मी संचालक म्हणून काम पाहिलं. शहाण्णव साली चेअरमन म्हणून मी निवडून आलो, मला संधी मिळाली आणि त्याच वर्षी ऊसाचं प्रचंड उत्पन्न झालं होतं. आठ जुलैपर्यंत कारखाना चालवला, पण अतिशय नेटानं कोणत्याही शेतकऱ्याचा ऊस राहून या भूमिकेतून कारखाना चालवला. तदनंतरच्या नव्याण्णवच्या विधानसभेला आपण मला महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये संधी दिली आणि तेव्हापासून पहिले दोन टर्म, त्यानंतर मतदारसंघाची पुनर्रचना झाल्यानंतर नवीन मतदारसंघामध्ये आपण तीन वेळा संधी दिली. एकोणीस साली माझ्यावर विशेषतः आदरणीय पवार साहेबांनी राज्याचं सहकार व पणन विभागाची जबाबदारी दिली, जिल्ह्याचे पालकमंत्रीनुसार काम करायला संधी दिली आणि त्यामुळे आपणा सर्वांची मी सेवा करू शकलो. आणि हे सगळं करत असताना गेल्या वर्षी झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये सर्व ठिकाणी महाविकास आघाडीचा बहुतांश पराभव झाला, आपल्याही भागामध्ये झाला, माझा पराभव झाला. पण आम्ही सर्वजण आणि आपण खचून न जाता पुन्हा जोमाने कामाला लागलो. कारण आपण जर बघितलं तर पराभवानं कधी खचून जायचं नसतं आणि विजय मिळाला तर तो विजय सुद्धा पचवण्याची ताकद पाहिजे. चव्हाण साहेबांच्या त्या विचारानं आपण सर्वजण पुढे चाललो आहोत. आणि त्या विधानसभेच्या निवडणुकीनंतर काही लोकांनी वल्गना केल्या की आम्ही सह्याद्री कारखान्याची निवडणूक घेणार, जिंकणार आम्ही. नाही म्हटलं तर थोडंसं संभ्रमावस्था निर्माण झाली. परंतु एक आहे, कारखान्यावर कुठल्याही प्रकारचं कर्ज नाही. जे कर्ज विस्तारवाढीचं आहे त्याची कर्जाची परतफेड अजून सुरू झालेली नाही आणि ते तिथं सात वर्षामध्ये त्याची कर्जाची परतफेड करायची. कारखान्याचे असेट्स प्रचंड आहेत, प्रॉपर्टी कारखान्याची मोठ्या प्रमाणामध्ये आहे. उसाला दर चांगल्या प्रकारचा दर हा दिलेला आहे. या वर्षी बत्तीसशे चार आपण दिला आणि पुन्हा पन्नास रुपये देणार आहोत. आणि अशा परिस्थितीमध्ये काही लोकांनी वल्गना केल्या निवडणूक लढण्याच्या, पण आपण सर्व बहादर सर्व मतदार बंधू भगिनींनी अतिशय दिमाखाने या निवडणुकीला सामोरं गेलो. मी एक सांगतो की इथं याच शहरामध्ये एकतीस जानेवारीला एक पहिली सभा झाली, बैठक झाली आणि त्यामध्ये या गावानं या परिसरानं एक दिशा निश्चित केली. आणि तेव्हापासून मग मी जवळजवळ ऐंशी गावामध्ये मी एकटा गेलो आणि तिथं जाऊन सभासदांची रिव्ह्यूज केलं, त्यांना त्यांचे प्रश्न विचारले, त्यांच्या शंकेचं समाधान केलं, जे खोटं निरेटिव्ह प्रसिद्ध केलं प्रसिद्ध केलं होतं त्याचा त्या ठिकाणी खुलासा केला. आणि मग पुन्हा शेवटच्या या तीन आठवड्यामध्ये आपण सर्वांनी सभा घेतल्या आणि त्या सभेमध्ये आपण आपली भूमिका, आपल्या पी डी पाटील पॅनलची भूमिका मांडली. आणि हे सगळं करत असताना आपण संयम कुठं चुकून दिला नाही. भाषा आपली त्या ठिकाणी खालच्या पातळीवर जाता कामा नये भूमिका आपण घेतली आणि आपण सर्वांनी एक चांगल्या प्रकारचं सहकार्य केलं. त्या सर्व सन्मान्य सभासद बंधू भगिनींना हा विजय मी समर्पित करतो. सर्व आदरणीय यशवंतराव चव्हाण साहेब, पी डी पाटील साहेबांच्या विचारसरणीची पाठराखण करणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांचा हा विजय आहे. आणि विशेषतः एक वाईट काय वाटतं की अर्थकारणाच्या धोरणावर राजकारण करण्याची प्रवृत्ती वाढीस लागलेली आहे. आणि हा सह्याद्रीचा स्वाभिमानी सभासद, कष्टकरी सभासद हा त्या आमिषाला बळी पडेल अशा प्रकारच्या गोष्टी करण्यात आल्या. आणि वाईट या गोष्टी वाटतंय की मतदान झाल्यानंतर सुद्धा सांगितलं त्यांनी की मी या गावात चारशे लोकांना पैसे दिले, त्या गावात तीनशे लोकांना पैसे दिले. आकडे बघितल्यावर लक्षात येईल तुमच्या त्या ठिकाणी. आणि एक आहे त्यामध्ये की कायदेशीर दृष्ट्या प्रमुख असलेल्या व्यक्तीने काय बोलावं काय बोलू याचे स्वतः निकष त्या ठिकाणी आहेत. आणि मग अशा परिस्थितीमध्ये निव्वळ माझ्याकडे पैसा मी काहीतरी करू शकतो अशा प्रकारची प्रवृत्ती आहे, त्याचा आपण वेळीच बंदोबस्त केला आहे. अजूनही आपल्याला भविष्यामध्ये येणाऱ्या ज्या निवडणुका त्यामध्ये जिल्हा परिषद, पंचायत असेल, नगरपालिका असेल, येणारी लोकसभा असेल, विधानसभा असेल, यासाठी आपल्याला सर्वांना कामाला लागायचं आहे. त्याच पद्धतीनं आपण जर बघितलं तर मतपत्रिकेवर निवडणूक झाली त्याचा आपल्याला आनंद झाला. आता शेवटी निवडणुकीची पद्धत त्या ठिकाणी आहे, आम्ही त्या बोलू शकत नाही. पण एक आहे की राज ठाकरे साहेबांचं भाषण आपण जर बघितलं ते कशा प्रकारचं होते आपण पाहिलेलं आहे. त्यांनी ईव्हीएम बद्दल काय वक्तव्य केलं आपण पाहिलेलं आहे. पण ठीक आहे, पराभव झाला तर आपण मान्य केला. पण मी बघितलं, आजचा उन्माद बघितला, आजचा उत्साह बघितला, हा त्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना मान्य नव्हता, तो पराभव मान्य नव्हता, म्हणून हा एवढा उत्साह दिसला. आणि एक लक्षामध्ये घ्या की आपण पुढच्या काळामध्ये याहीपेक्षा अधिक काम करायचं. पन्नास वर्ष झाल्यानंतर कारखाना वेगळ्या क्षेत्रामध्ये पदार्पण करतोय, विस्तारण आपण केलंय, काही निर्णय घेतले, साखरेच्या बाबतीत निर्णय घेतलाय आणि नव्या जोमान आपण चांगल्या प्रकारचा कारखाना चालवू आणि त्यासाठी आपणा सर्वांचं सहकार्य अपेक्षित आहे. मी काही सभेमध्ये सांगितलं की सह्याद्री कारखान्यासमोरच्या पुलावरून कारखान्याकडे बघून आणि आदरणीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या पुतळ्याकडे बघून शड्डू ठोकला पाहिजे आपण. एक आहे की बत्तीस हजार लोकांशी आपली लढत होती ते विसरले आणि चव्हाण साहेबांच्या विचाराला आपण पुन्हा पुन्हा त्या ठिकाणी उन्माद वापरतोय हे त्यांच्या लक्षामध्ये आलं नाही. आणि म्हणून अशा प्रकारच्या प्रवृत्तीचा आपण वेळीच बंदोबस्त हा करणं आवश्यक आहे आणि त्यासाठी आपणा सर्वांच्या सहकार्याची अपेक्षा मी या निमित्तानं करतो. मला वाईट एका गोष्टी वाटतंय, मी आज बोलतो, मी बरंच मनात ठेवतो पण आज बोलतो, तालिबानी प्रवृत्ती आहे यांची चर्चा खाजगीत काय, कारखाना ताब्यात घ्यायचा, मग ते काय अधिकारी नेमायचे काय असेल ते सगळं असेल आणि पीडी साहेबांचा पुतळ्यातून काढायचा आहे. अरे तुम्हाला माहित नाही, आम्ही दुःखात असताना सह्याद्री कारखान्याच्या कर्मचाऱ्यांनी अधिकाऱ्यांनी पै पै गोळा करून तो पुतळा उभा केलेला आहे.
कराड नगरपालिकेच्या प्रांगणामध्ये स्वतः पुतळा ना, तो पुतळा सुद्धा का नगरपालिकेचे कर्मचारी, सेवानिवृत्त कर्मचारी, सेवानिवृत्त कर्मचाऱ्याचं निधन झालं असेल त्याच्या वारसांनी रक्कम दिलेली आहे, कोणी मागितली नव्हती तुम्हाला. आयुष्य पी डी पाटील साहेबांनी या शहरासाठी कारखान्यासाठी घातलं आणि तुम्ही अशा प्रकारची वर्गणा करता. भविष्यामध्ये आपण याही गोष्टीचा विचार केला पाहिजे, कोणत्या प्रकारची प्रवृत्ती या जिल्ह्यामध्ये वाढली नाही. मी मतदारसंघात म्हणत नाही, आज जिल्ह्यामधले सर्व नेते मंडळींचा आपल्याला पाठिंबा आहे. मी नाव कोणाचं घेत नाही त्या ठिकाणी, काय जणांनी काही गमती केल्या असतील त्या ठिकाणी, परंतु मी एवढं सांगतो की सर्वांचा पाठिंबा त्या ठिकाणी आहे आणि या पाठिंब्याच्या जोरावर आपल्याला सर्वांना इथून पुढच्या काळामध्ये काम करायचं आहे. आता काही लोकांनी सांगितलं की कारखाना अडचणीत आहे. अडचण काय असं सांगितलं असतं तर मी उत्तर दिलं असतं. अडचण काही नाही, पण अशा प्रकारचं त्या ठिकाणी वक्तव्य काय मंडळींनी केलं आणि त्या लोकांना सुद्धा या सह्याद्रीच्या स्वाभिमानी जनतेने उत्तर दिलेलं आहे की आम्ही कशा प्रकारे त्या ठिकाणी पी डी पाटील पॅनलच्या पाठीशी उभे हे सांगितलं आहे. त्याचप्रमाणे आपण जर बघितलं तर धन्य ते माता पिता, हे माता पित्यांना त्यांनी मन वंदन केलं होतं. एक ट्रक होता, त्याच्या मागे लिहिलं होतं पैसा आमच्या चैन्या तुमच्या. काही लोकांनी राजकीय दृष्ट्या कुणा तर पैशावर स्वतःचे कार्यकर्ते त्या ठिकाणी या संघर्षामध्ये टिकून, त्याचप्रमाणे पुढच्या काळामध्ये अधिकारी निवडणूक घेत असताना तिथं त्यांच्या हाताखाली यंत्रणा मोठी असायची. सत्त्याण्णव घटना दुरुस्तीच्या काळामध्ये एक प्राधिकरण स्थापन करण्यात आलं आणि सहकार विभागाच्या निवडणूक घेण्यात आल्या आणि सहकार विभागाचे अधिकारी त्यांना कमी पडते म्हणून कारखान्याचे कर्मचारी अधिकारी हे त्या ठिकाणी त्यांचा वापर केला जातो, त्यांचा उपयोग केला जातो. हे सांगतात ना कर्मचाऱ्यांचा अन्याय होतो, कर्मचारी असं होतं, यांना काय माहित आहे त्या ठिकाणी. मी बऱ्याच सगळे सांगितलेलं आहे की आम्ही कर्मचाऱ्यांना स्वाभिमानाची वागणूक देतो, त्याचा कुठं अवमान होणार नाही गोष्ट त्या ठिकाणी पाहतो. तुम्ही काय करता की तुम्ही एक अधिकारी मारला त्या ठिकाणी आणि आम्हाला येऊन सांगता तुम्ही तुम्ही अशा प्रकारचं करणार आहे. आणि मग कर्मचाऱ्यांचा पुळका त्या ठिकाणी आणण्यात आला. या निवडणुकीमध्ये जसं एखाद्या गावामधला कोतवाल असेल, तलाठी असेल, याची जबाबदारी असते की ते निवडणुकीचे जे कर्मचारी अधिकारी आहेत त्यांचं त्या ठिकाणी चहा पाण्याची व्यवस्था, त्यांचं जेवणाखाण्याची व्यवस्था करायचं. तशा प्रकारे प्रत्येक बूथवर सह्याद्री कारखान्याचे काही अधिकारी कर्मचाऱ्यांची निवड केली होती. ते बिचारे शंभर मीटरच्या बाहेर थांबले होते, त्यांना बॅच दिला होता. हे ज्यांना पोळकाय म्हणतायत ना, ते त्या कर्मचाऱ्यांना हाकलून दिला. कुठली मस्ती उडी आलेली आहे? कोणी कोणी दिलंय, काय दिलंय मला माहित आहे, कोण काय बोललं मला माहित आहे. त्या ठिकाणी वेळ आल्यानंतर आम्ही त्याचा बंदोबस्त त्या ठिकाणी करू. सह्याद्रीचा अधिकारी कर्मचारी हा स्वाभिमानी आहे आणि तुम्ही अशा प्रकारचं काम त्या ठिकाणी केलं. निवडणूक प्रक्रियेमध्ये अडथळा आणण्याचं काम केलं. या निवडणुकीमध्ये सर्व सन्मान्य सभासद, शेतकरी, सर्व मतदार बंधू भगिनी, सर्व कार्यकर्ते, ज्येष्ठ मंडळी, तरुण सर्व सहकारी या सर्वांनी सहकार्य केले. त्यांचं त्याचप्रमाणे या राज्यामधले व जिल्ह्यामधले सर्व नेते मंडळी या सर्वांचा अतिशय मनापासून मी आभार मानतो. मला अनेक नेते मंडळींनी सहकार्याची भूमिका माझ्या बाबतीमध्ये घेतली, म्हणजे पी डी पाटील पॅनलच्या बाबतीत घेतली. ते म्हणायचे की तुमच्यावर कुठलाही त्या ठिकाणी एखादा ठपका ठेवावा अशा प्रकारची कुठली परिस्थिती नाही. आणि मग अशा परिस्थितीमध्ये त्या सर्वांचा अतिशय मनापासून मी आभार मानतो. त्याचप्रमाणे या निवडणुकीमध्ये पी डी पाटील पॅनलकडून ज्याने अर्ज भरले, मी तुला तुम्हाला अभिमानाने सांगतो, अर्ज भरणाऱ्यांची संख्या जास्त होती. हे सगळेजण दहा बारा दिवस स्वतः उमेदवार असे फिरले. एकवीस तारखेला आम्ही सर्व या ठिकाणी बसलो. इथं बसल्यानंतर एकवीस तारखे एकवीस जणांचं पॅनल निश्चित करण्यात आलं आणि ते पॅनल निश्चित केल्यानंतर मला अभिमान आहे, एकही माघार घेतलेल्या उमेदवारानं नाराजी व्यक्त केली नाही, किंबहुना उमेदवाराबरोबरच त्यांनी काम केलं. आणि हेच आपल्या सर्वांच्या यशाचं गमक आहे. एक चांगल्या प्रकारचं संघटन हे त्या ठिकाणी आपण केलं आहे. त्याच पद्धतीनं या सर्व कारकिर्दीमध्ये सर्व पत्रकार, print media, electronic media, social media यांनी अतिशय चांगल्या प्रकारचं काम केलं. आपणही सोशल मीडियाचे काही लोक त्या ठिकाणी आपल्याकडे होते, त्यांनी वेळोवेळी आपल्या बातम्या पोहोचवण्याचं काम केलं. त्यांचंही सर्वांचं आभार या निमित्तानं मानतो. दुसरं, मी या ठिकाणी या ज्या प्रशासनानं या निवडणुका पार पाडल्या त्या सहकार विभागाचे सर्व अधिकारी, सर्व कर्मचारी, सर्व विकास सोसायट्यांचे सचिव, त्याचप्रमाणे पोलीस प्रशासन, या पोलीस प्रशासनाचे सुद्धा अतिशय मनापासून मी आभार मानतो.